कर जयकिशन लेखक विराजस कुलकर्णी आणि दिग्दर्शक सूरज पारसनीस शिवानी काम करते आणि अर्थात महेश सरे आणि मिय याचे नेपथ्य केले संदेश बेंद्रे आणि म्युझिक अजित आहे आणि गीत क्षितिश पटवर्धन त्यांनी केले गाणे आहेत आणि श्याम चव्हाण एकंदर एक लक्ष्मण बोला लक्ष्मण आमचं कॉस्च्यूम केलं लक्ष्मण एकंदरीत एक चांगलं फॅमिली एंटरटेनमेंट करणारं नाटक आहे आता मला असं वाटतं की सूरजने बोलावं त्याचं हो दिग्दर्शनाचा पहिलं नाटक पहिलं नाटक आहे हो एखादं नशीब असतं एकाचं की पहिलंच नाटक करायला एवढे दिग्गज मंडळी मिळतात आणि विराजसाने मी बरीच वर्षे एकत्र काम गा करतोय त्यामुळे असं काहीतरी नाटक करावं जे आपल्या जवळचं आहे खूप जीवाभावाचं आहे आणि दोघांनाही वडील हा विषय खूप जवळचा आहे मैत्री हा विषय खूप जवळचा आहे म्हणून या नाटकामध्ये वडील आणि मुलगी यांच्या नात्यावरचं आणि दोन मित्रांची अशी एक गंमत आहे लहानपणापासूनची आपली एक मैत्री असते जी खूप वर्ष टिकते आणि टिकल्यानंतर तो माणूस आपल्या आयुष्यातला सदस्य बनतो फॅमिलीचा सदस्य बनतो पण तो सदस्य मधल्या काळात खूप गायब असतो तो गायब झाला आहे आणि तो अचानक खूप वर्षांनी आला आहे तर तो आता का आलाय नक्की काय नक्की त्याच्या मागचं रहस्य का, आहे काय अजून त्याला काय म्हणणं आहे त्याच्यात हे सगळं सांगणारं ते नाटक आहे त्यामुळे येऊन त्या एका मैत्रीबद्दलची गोष्ट त्यानंतर त्या वडील आणि मुलगी यांच्या मैत्रीबद्दलची गोष्ट असं सगळं याच्यामध्ये बघायला नाही <laughs> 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 सूरज म्हटलं ते खूप खरं आहे की नशीब आ... लागतं की इतकी छान सगळी टीम जोडून आली आहे मी आधी भरत सरांबरोबर माझं पहिलं कमर्शियल नाटक केलं होतं वेलकम जिंदे की हजार मजामध्ये आणि त्यानंतर आता पुन्हा माझं दुसरं कमर्शियल नाटकसुद्धा मी त्यांच्याबरोबर करू शकते महेश सरांबरोबर तर मी पहिल्यांदा काम करते तर क्या क्या, काम आहे तर खरंच माझं सुरतचं भाग्य आहे की आम्ही इतक्या छान मस्त टीमबरोबर काम करत आहोत आणि माझं यातलं जे कॅरेक्टर आहे ते मी मुलगी आहे मृतचं घरात त्याची महादेव करकर यांची मी मुल मुलगी आहे ईशा आणि मुलगी अशी आहे की बऱ्याचदा आपलं बाबांशी काही नातंच नसतं मैत्रीचं आपण आईशी खूप क्लोज असतो आपण खूप बोलतो सगळं शेअर करतो पण बाबांशी मात्र फक्त ते जेव्हा आपल्या जे आपल्याला रागवतात तेव्हा स्वतःला डिफेंड करण्यासाठी म्हणून बोलणं होतं आणि मग ते लहानपणापासून तसंच असतं आणि अचानक आपण मोठे होतो घर सोडून जातो आणि ते नातं जोडायचं राहूनच जातं तर हे तसं राहिलेलं आहे बाबांचं आणि मुलीचं रा नातं अपूर्ण आहे आणि ते पूर्ण करण्याचा ती प्रयत्न करते आहे त्यामध्ये तिला साथ मिळते ती त्यांच्या एका मित्राची जो मित्र अनेक वर्षांनी त्यांच्या आयुष्यात आला आहे तिच्या तिला हे माहिती आहे की बाबांना मित्रच नाही आहेत पण आता असा कोणीतरी एक मित्र आलेला आहे जो म्हणतो की मी बी एस एफ आहे तर त्यांची एक टीम होते त्या मुलीची आणि त्याची आणि पुढे काय होत ते आपण घाबरलो ते एकोणीस तारखेनंतर पुन्हा बोलाय आणि खूप वर्षांनी काम करतात जवळजवळ एकोणतीस वर्ष झाली म्हणजे खऱ्या अर्थाने फुल लेन नाटक करणं आणि काय नाही भरत हा माझा खूप जुना मित्र आहे मित्र म्हणण्यापेक्षा मी गो लॉंग वे बॅक म्हणजे त्याच्या पहिल्या नाटकापासून मी आणि भरत एकत्र आहोत आणि माझं असं म्हणणं आहे की भरत हा खूप खूपच गुणी नट आहे आणि भरत भरतसाठी मी काही नाही म्हणूच शकलो नाही तर म्हणाला नाटक करूया का म्हटलं करूया मी काही वाचलं पण नव्हतं काही पण मला करूया का म्हटलं करूया आणि गंमत आहे नाटकातल्या म्हणजे मी काहीच सांगणार नाही या नाटकाबद्दल पण ते एक असं नाटक आहे जे तुम्ही पाहिलेलं नाही ते टिपिकल नाटक नाही आहे त्याच्यात फार गंमत आहे म्हणजे ती त्याचं माझं लव हेड रिलेशनशिप तुम्हाला खूप छान बघायला मिळेल या नाटकात ना आणि खूप यंग टीम आहे ना म्हणजे मला खूप वर्षाने काम करत करतो याचा आनंद आहे आणि आजच्या पिढीची टीम आहे म्हणजे सूरज काय शिवानी काय विराजस काय त्यामुळे एक गंमत आहे म्हणजे मी एन्जॉय करतो आहे आणि आ, इन जनरलच म्हणजे मला माझी खात्री हे लोका ना नाटक लोकांना आवडेल याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे कारण ते परत एकदा टिपिकल नाटक नाही आणि परत पुन्हा पुनराजीवित नाटक नाही थोडं काय होतंय की लोक थोडे सेफ करतात मी एक पुनराजीवित नाटक केलं पण हे या नाटकाचं फ्रेशनेस आहे खरच लोकांना एकतर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मी एकांक्या स्पर्धेतनं आलोय आणि जी एकांक हिट झाली ती कॉलेज लेवल पातळीवर हिट होती पण आयुष्यात तेच एकांक्या त्याचं नाटक हिट होणं सर्वश्री सरांचं कारण महेश सरांनी मला तिथून हात दिलाय खऱ्या अर्थाने आणि आम्ही एकांकिकेतून व्यावसायिक नाटकात प्रवेश करताना आणि ते सुद्धा मोहन एक मोठ्या भलाद्य निर्मात्याकडे काम करणं अर्थात महेश सर पण त्यात निर्माते होते पण ते एक मोठा हात देणं एक प्रत्येक एकांक स्पर्धेतल्या प्रत्येक कलाकाराला वाटतं ना जसं हे म्हणा की आमचं नशीब आहे आमचं नशीब आहे कारण माझं पण मी पण तशी नशीबवर होतो की तेव्हा महेश सराने आपल्याला हात दिला आणि नाटक झालं देवेंद्र प्रेमचं नाटक आणि तिथून मग एक स्वतःच्या पायर उभारून आपली स्वतःची गोडदोड चालूच होती बऱ्याच वर्षानंतर हा योग आला खरं तर की जसं हे दोघं म्हणतात की नशीब वानत आम्ही तर मला पण असं वाटते की मी जेव्हा वाचले तेव्हा मला खरंच नेहमी आणि प्रामाणिकपणे म्हटलं तिथं मला मांजरेकर सर दिसतात बाकी काही नाही तर ते जर त्यांनी जर हा रोल केला ना तर अजून त्याला न्याय मिळेल त्या रोलला असं मला वाटत होतं म्हणजे की विचारून बघायला हर काय हरकत आहे म्हणून एका आमच्या फंक्शनला सरांना जस्ट विचारलं की असं असं नाटक कराल का लगेच हो म्हणाल ते की कुठलं नाटक आहे काय आहे असं काही नाही एक विश्वासाने त्यांनी हो म्हणत म्हणाले असतील पण नाटक त्यांना आवडणं खूप गरजेचं होतं बाह्या दृष्टीने आणि परत आता आज मला तोच आनंद आहे जर ह्या दोघांना आमच्यासोबत काम करण्याचा आनंद आहे तसा मला देखील ह्यांच्यासोबत काम करण्याचा एक वेगळा आनंद आहे कारण आत्तापर्यंत त्यांना मी कधीच अरे इतक्या वर्षात कधीच केलेलं नाही स्टेजवर मला अरे करताना एका दुसरा शब्द टाकणार मी पण जरा असं थांबतो विचार करतो कारण आपण एक गुरुतुल्य म्हणून माणसांना काही मान्य करतो बा एक एक व्यक्ती गुरुतुल्य आहे ही आदर्श व्यक्ती आहे पण स्टेजवर आल्यानंतर आपल्याला त्यातून बाहेर पडून आपल्या एक आपलं वेगळं कॅरेक्टर करायचं आहे तर त्याचा एक वेगळाच आनंद सध्या मी रिहर्सलमध्ये घेतो आहे अर्थात नाटक येणार त्या नाटकाची नाट गंमत ती नाटकाची मजा ही लोकांसाठी वेगळी असेल पण रिहर्सलमध्ये ॲक्टर ॲक्टरची एक वेगळी मजा असते ना ती मजा घेऊन टेक आणि मग कुठे कुठे तांबा लागतं कुठे ओपन व्हायचं आहे ते रिस्क असते जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला खूप रिस्पेक्ट करतो तेव्हा पण त्या गोष्टी आम्हाला हाताळताना खूप बरं वाटतं आणि सुरेश जरी असेल त्याचं पहिलं हो नाटक आहे पण मला असं वाटत नाही की त्याचं पहिलं त्याने खूप एकांकिका केल्यामुळे ना तो खूप छान पद्धतीने इथलं हँडल करतो आहे नाटक बसवणं सोपं काम नाही आहे आणि त्यात ठोकं थो थोडंसं डोक्यावर टेन्शन घेऊन बसवणं ते तर नाही पण मला महेश्वरांचं आणि कौतुक वाटतं की त्याने कोणी जसं मी त्याला सांगितलं नाही की हे असंच पाहिजे तसं पाहिजे तो त्याच्या पद्धतीनं फ्री आहे काम करायला तो त्याच्या पद्धतीने चांगलं करतोय आणि जे करतोय ते आम्हालाही आवडतंय त्यावे विशेष त्याचं कौतुक आणि विराजस ज्याने नाटक लिहिलंय कधी कधी काय होतं कलाकारांना जेव्हा छान नाटक लिखाणात येतं ना ते एक्स्ट्रा काय करायची गरज वाटत नाही तर ज्या नाटकात आहे ना छान लिहिलं गेलेलं आहे छान त्यांनी त्याची मतं मांडली गेलेली आहेत त्यामुळे असं वाटतं की आम्हाला ते करताना पण ते लाईव्ह वाटते आम्हीच एन्जॉय करतो ही गोष्ट त्यामुळे होप्स की नाटक आवडेल सगळ्यांना आणि या तुमच्या माध्यमातून मी सर रसिक प्रेक्षकांना सांगतो की एकोणीस डिसेंबरपासून पासून हे नाटक येते एकोणीस वीस एकवीस आणि पुणे लगातार प्रयोग आहेत जिथे जिथे जवळजवळ नाट्यगृह असलो आपण येऊन नाटक पहावंती नाटकाचं नाव कसं सुचलं मला वाटतंय महेश सरांनी याच्याबद्दल नाही तर नाट मी नाटक जेव्हा वाचलं ना तो थे थे तर मला असं वाटलं की नाव काय त्याने विचारलं म्हटलं आपण एक जोडगोळी आप असते ना आता तर आणि मला असं शंकर जयकिशन किंवा लक्ष्मीकांत पॅरलाल पण शंकर जयकिसन मला ॲप्ट वाटलं पण तरी लक्ष्मीकांत पॅरलाल हे थोडंसं मराठी नाव नाही वाटलं शंकर जयकिशन आपले आहेत कृष्णाचं नाव आहे त्यामुळे मी आणि त्यामुळे त्याला एक गंमत आली त्यात छान शंकर जयसनची गाणी आपल्याला एक नॉस्टाईल जी त्यांना येईल पण

नाही अस नाटकाचं कसं मी नाटक आता डिरेक्ट केलं होतं पण काम म्हटलं करू की नाही आणि हे जे फॅक्ट आहे पण इन द नियर फ्युचर हे सगळ्यांनाच माहिती आहे आज ए ची जी काही प्रोग्रेस होते त्यात ते काय होणार आहे म्हणजे कोणी आज मान्य करायला तयार नाहीत घाबरू पण ते दॅट इज अ रियालिटी जी आपण फेस करायलाच पाहिजे आणि थिएटर हे कधीच रिप्लेस होणार नाही ए आय कॅन नेवर रिप्लेस थिएटर आणि त्याच वेळेला नेमकं मला भरतनी विचारलं की चल नाटक करूया आणि मला बरं एक चांगलं नाटक मिळणं पण एक खूप डिफिकल्ट असतं आणि ज्याच्यात रोल आपल्याला आवडेल नाटक आवडेल अख्खी टीम आवडेल आणि इट वॉज कोइन्सिडन्स इन्सिडन्स होता होतो त्याच वेळेला भरत नाही विचारणार म्हणजे अजून एका नाटकाबद्दल माझं विचारणं झालं होतं पण ते त्यात एक काहीतरी एक जे फिमेल कॅरेक्टर होतं ती बरोबर मिळत नव्हतं ते पोचपूर होतं आणि अचानक भरत नाही विचारलं म्हटलं चला हे करू त्यामुळे त्य पण खूप मजा येते खूप वर्षांनी थिएटर करणं थोडंसं आपलं काय म्हणतं त्याला थिएटर इज अ प्रिपरेशन म्हणजे सिनेमा ठीक आहे ना पण थिएटरमध्ये पुन्हा एक म्हटलं आपण एक करू पुन्हा तयारी काय हे नवीन मुलांबरोबर कुठे थिएटर केलं आहे ॲक्टिंगची काय स्टाईल आहे तर यांच्याबरोबर आज करताना खूप अशी प्रत्येकाची वेगवेगळी मित्र असतातच की वड मी म्हणतोय ह्या निमित्ताने आम्ही एकत्र काम करतो ते खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी देखील त्यामुळे मित्र जसं मग अशा म्हणल्याप्रमाणे गुरुतुल्य असेल किंवा मित्र असेल तर प्रत्येकाच्या व्याख्या वेगळ्या आहेत पण काम करताना ते व्याख्या जवळ बाजूला ठेवून एक नट आणि कोन कोर्टिस्ट जो असतो ना जो पुणे असेल त्याचे एक गंमत वेगळी असते त्यामुळे मला मग म्हटल्याप्रमाणे तेच की आम्ही जास्त आनंद घेतो या गोष्टीचा पहिल्यांदा नंतर आनंद देणारे आम्हाला माहिती आहे पण ते आनंद घेणं पण आहे ना जसं एखादी एखादं कॅरेक्टर आवडलं किंवा त्याचं कॅरेक्टर आपल्यात उतरवतं आणि त्याची मजा घेतो आणि मग लोकांजवळ प्रेझेंट करतो तसं या गोष्टी त्या आम्हाला आमच्या काही गोष्टी आहेत काही जुने किस्से असतील काय असेल त्या सगळ्या आठवण आठवणी काढून किंवा बोलून घेऊन मग प्रेझेंट करायला आवडतं आणि लिहिलं पण त्यांनी इतकं छान ना त्यामुळे ती मजा एक वेगळी येते म्हणजे परत तेच गोष्ट सांगणार नाही पण माझ्या येते आणि शिवानी आमची शिवानी खूप अगदी मुलीसह आहे ती पहिले नाटक आम्ही केलं होतं एकत्र तेव्हा देखील ती खूप जेन्युअनली काम करायची म्हणजे मी प्रामाणिकपणे जे काम पाहिलं होतं तेव्हा ती तिचा रोल आणि एकत्र इथे देखील ती ज्या पद्धतीने इथे काम करते ही वाटतेच मुलगी ही वाटतेच की आता इथे मला अशा पद्धतीनं हँडल करते तशा पद्धतीने हँडल करते म्हणजे त्या रोलप्रमाणे तर मला खूप बरं वाटते की ती कसं असते आता सर आणि मी काम केलं नसेल तरी मला यांची स्टाईल माहिती आहे किंवा माझं निधन त्यांना काम माहिती आहे मी कसं करू शकतो शिवानी आमच्या दोघात मिक्स होऊन शिवानीने तिचं एक वेगळं वर्चस्व निर्माण करणं तर त्या पद्धतीने वर्क करते त्याचं ते मला कौतुक आणि खूप प्रामाणिक मुलगी आणि स्पर्धेत ना आली आहे परत तेच म्हणते इतकी वर्ष स्पर्धा केल्यानंतर एक तू एक तो कॉन्फिडन्स यावा लागतो तो तिच्याकडे मस्त आहे आणि होते चांगलं

हे दोघं मोठे का आहेत किंवा कलाकार मोठा का असतो हे त्यांच्याबरोबर जवळनं काम करताना खूप जाणवतं हे जे ते मोकळीक देत आहेत किंवा हे जे हा त्यांचा इतकं मोठेपणा आहे हा तो त्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास मला फ्युएलसारखा वर्क करतो आहे काम करायला अजून चांगलं mm -hmm. तो चॅलेंज करणं किंवा हे जे सगळं भाग आहेत वेळोवेळी मी त्यांना विचारलं सर ओके काय वाटतं तुम्हाला काय वाटतं हे जे हे आमच्यात जो संवाद होत होत चाललं आहे याची गंमत खूप येते आम्हाला आ, आता विराजस मी लिटरली माझ्या अकरावीपासून आम्ही एकत्र नाटक करतो तो लिहितो मी बसवतो किंवा मी तो लिहितो आम्ही दोघंही बसवतो किंवा तो लिहितो मी काम करतो असं तर एक बरोबर एकत्र चाललं आहे या नाटकाच्या निमित्ताने आम्ही असं सुरुवात झाली होती की मी वरवरचे बुधवरचे प्रयोग सुरू होते आणि प्रयोगानंतर आम्ही घरी जाऊन टाईमपास काय त्रा पुढचं नाटक काहीतरी करू असं तर कशाबद्दल करू काय वाटतंय आपल्याला आत्ता तर तसं म्हटलं असं मग वडिलांबद्दल आम्ही दोघं गप्पा मारला लागलो दोघांनाही वडील हे खूप दैवत या लेवलचे जवळचं सगळं आहे ते तर ते मी बोलता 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 एका पॉईंटला पोचलो की अरे हां मग ह्याच्याबद्दलचं काहीतरी व्हावं आणि मला नेहमी असं वाटतं की आणि बोलता बोलता असं झालं की आपण जेव्हा साठीपर्यंत पोचू म्हणजे टिकलो तर म्हणजे हा भाग आहे पण एक साठीपर्यंत समजा पोचलो तर त्यावेळेला आपण काय मी जे आपण बिंदास असतो कारण मी माझ्या बाबांना बघत आलो आहे की ते जेव्हा त्यांच्या मित्रांमध्ये जातात तेव्हा ते माझे बाबा हे बाबा बाबा नसून तो एक एन्जॉय करणारा दिलखुलास असा माणूस असतो तर ती एक वेगळीच व्यक्ती वाटायला लागते ती गंमत वाटायला लागते मग ह्यावरती काहीतरी ते करूयात का कसं व्हावं हो? याबद्दल मग चर्चा करत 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 मग तासांत आमचे फोन व्हायचे आम्ही काही काही गोष्टी आमच्या आमच्यात इम्प्रोव्हाइज करायचो काही काही गोष्टी करून बघायचो आणि वीरांनी लिटरली लिहिता लिहिता असं झालं की भरत सरांना आपण विचार म्हटलं रे ते करतील का आपल्यावर म्हणजे ऐकतील का वगैरे असं सगळं झालं होतं पण नशिबाने ते सगळं जुळून आलं सरांना आम्ही ऐकायला गेलो होतो त्यांना वाचला असला ते म्हणलं ते आपण महेश सरांना विचारू म्हटलं सर हे मला हे सगळं दोन ही नावं ऑलरेडी जी ज्या प्रकारे यायला लागली होती इट वॉज लाईक की ओके आणि मग हे सगळं आत्ता इतकं मदत करते काम करायला सुद्धा की आपल्याला जे आपल्या ज्या पद्धतीने गोष्ट सांगावीशी वाटते ती व करता यावी आणि करू देणं हा पण फार महत्त्वाचा घटक वाटतो त्यामुळे मी खूप एन्जॉय करतो खूप शिकायला मिळतं आहे आपोजस पण तुझ्यासोबत ते नाही ॲक्च्युली विराजस्नी असं एक पायंडा पाडल्यासारखं आहे की त्यांनी काही लिहिलं की आम्ही त्याचं वाचन करतो म्हणजे त्याला ते वाचन मला करून दाखवल्यामुळे त्याला मदत होते हे जाणून घ्यायला की काय चुकतं आहे काय वर्क होतं आहे किंवा काय वर्कआउट होत नाही तर असं आम्ही त्याच्या प्रत्येक स्क्रिप्टचं करतो म्हणजे मी शूटिंगवरून जरी रात्री जरी घरी आले असेल तरी आम्ही वाचतो वाचन करतो तर तसं या नाटकाचं केलं होतं वाचन पण तेव्हा माझी सिरियल सुरू होती आणि ऑनिस्टली मला म्हणजे लोकांनासाठी की विराजिसनी तुझ्यासाठी लिहिलं आहे का कॅरेक्टर तर तसं अजिबात नाही आहे मला माहीत नव्हतं की मी हे करणार आहे की नाही आहे पण नाटक खूप आवडत होतं आणि सूरजनी आणि यांनी खूप छान पद्धतीने ते डेव्हलप केलं होतं आणि मलाही असं वाटतं की कुठेतरी मुलगी म्हणून पण मला अनेक वेळा ह्या सीन्स करताना किंवा इव्हन तालमीमध्ये सुद्धा मला केलं होतं की हे माझे पण मुद्दे आहेत आणि जर असं काही कनेक्शन किंवा रिलेशनशिप्सविषयी बोलणारं थोडंसं रोमॅंटिक गोष्टींच्या चौकटीपलीकडे जाऊन बोलणारं जे काही नाटक असेल तर त्याचा आपण भाग व्हावा अशी ऑफकोर्स सुरत जसं म्हटला तसं तालमीत आम्हाला खूप शिकायला तर डेफिनेटली मिळतं आहे एक थिएटर वर्कशॉप असल्यासारखंच आहे या दोघांचीही <laughs> प्रोसेस बघणं आमच्यासाठी आणि भरत सर म्हणाले की मी जुळून घेते पण मला असं वाटतं माझं काहीच हे नाही आहे कारण जुळवून घेते म्हणजे तशी त्यांनी स्पेस निर्माण करून दिली आहे म्हणून ते घडतंय आणि म्हणून ते सगळं जुळून येत आहे सर फक्त सर टाकतो प्रेक्षकांना आपलं म्हणजे सी नाटकाचं एक वेगळंच रिलेशन असतं प्रेक्षकांबरोबर सिनेमाचं तुम्हाला ते मिळत नाही त्यामुळे नाटक करण्यात एक वेगळीच काय म्हणतात त्यांना ऊर्जा असते कारण ते लाईव्ह तुम्हाला तिथल्या तिथे मिळत असतं त्यामुळे प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने यावं मी एवढं सांगू शकतो की ते डिसअपॉइंट होणार नाही त्यांना नक्कीच कुठेतरी नाटक रिलेट नाट करता येईल त्यांना त्याच्याशी आणि म्हणजे एक वेगळंच नाटक लिहिलं आहे विराजसनी मला त्याचा आनंद आहे टिपिकल चौकट चौकटीत तशी नाटकं लिहित तसं नाटक नाही आहे ते वेगळं लिहिलं आहे आणि ते प्रेक्षकांनी यावं मोठ्या संख्येने आणि आम्ही एक काय म्हणतात त्याला अशोरन्स देतो की त्यांना ते आवडेल आणि दे डोंट बी डिसअपॉंट थँक्यू थँक्यू त्यांनी के आयबद्दल स्टेटमेंट केलं होतं मराठी सिनेमा आणि हे आहे आणि बरच सर तुम्ही नेहमीच डेअरिंग करता ते एकांकिकेतून प्रयोगातून सगळ्यातून येतं सूरज आणि शिवानी पण डॅक्टेस आहेत तुम्ही त्यांच्यासोबत हे कमाईके आणत आहे आणि मुळा प्रयोग आहे हेअरिंग आहे त्याच्यात पुढचा काय एखादा प्रयोग म्हणजे तुम्हाला भावी आहे आयुष्यात मुला भावी रंगबंच तुम्ही त्यांच्या आधीपासून पाहत आहे पुढे पण पाहत राहणार इन्फ्लुएन्सर मराठी नाटकात येतील का ुएन्सर डिरेक्ट करेल आता काय झालंय की ज्या नंबर्सने इन्फ्लुएन्स येत आहेत तर मला वाटतं सगळेच प्रेक्षक इन्फ्लुएन्सर होणार नाही ह्याची फक्त मला की आता काय झालंय ते हळूहळू इन्फ्लुएन्सर वाटतं मग त्यांचं काय होतं हल्ली त्याची एवढी पब्लिसिटी होते हा इन्फ्लुएन्सर एवढे कमवतोय हा इन्फ्लुएन्सर तेवढे कमवतोय तर प्रेक्षक राहील की नाही असं मला वाटतं की सगळेच इन्फ्लुएन्सर होते इन्फ्लुएन्सर्स डेफिनेटली हेल्प डेफिनेटली आणि ते त्याची मेहनतही करतात पण त्यांच्या त्यांच्या जागी ठीक आहे म्हणजे आता मला समजा उद्या इन्फ्लुएन्सर असं वाटलं कॅन आय बिकम ॲज त्यांच्या इतका चांगला होईल आपापले पण काही काही इन्फ्लुएन्सर आता स्टेज शो करायला लागलेत आणि प्रयोगांची देवाणघेवाण आहे असं तर ते तो तो प्रयोग करतायत प्रयोगच म्हणतो ना आपण नाहीतरी ना म्हणजे तुम्ही स्टेजवर जातो तुम्ही प्रयोग का म्हणता ते, दे, दे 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 ते ले ले, एक एक्सपेरिमेंट लिटरल ट्रान्सलेट केलं तर ते त्यांच्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतात आणि इज वेलकम स्टेजवर यावं ॲट द एंड ऑफ द डे ते समोर बसलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन जर का करण्यात यशस्वी होतील किंवा काही एक थॉट मांडण्यात यशस्वी होतील तर एव्हरीबडी इज वेलकम रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेलायकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा